दत्तात्रय लक्ष्मण कांबळे.
किती वर्ष झालं इथं राहताय?
हे तर ह्यांच्या संग संपर्क चांगला आहे. बारा तेरा वर्षापासून भाऊ संग माझा संपर्क आहे.
ओके. तुमचं तुम्ही अं, म्हणजे त्यांचा स्वभाव कसा आहे, काय आहे?
स्वभाव म्हणजे इथं हॉटेलचा धंदा असल्यामुळं प्रत्येक माणसासंग येईल ती माणूस आपुलकीचा होतोय त्यांच्या संग.
हं.
आणि तिथं आलेला माणूस एक बार पुन्हा तिथनं तुटलेला नाही भावासंग. ही एक त्यांचा स्वभावाचा गुण गुणधर्म आहे.
आधी सोबत को- म्हणजे तुम्ही काय काम केलेलं आहे का त्यांच्यासोबत?
सोबत काम नाही, पण बसणं उठणं व्यवहार हे आमचं चांगलं आहे.
हं. हे मैत्री किती बारा वर्ष झाले का आहे?
दहा बारा तेरा वर्ष होऊन गेले.
हं.
माणूस वयस्कर आहे.
हं.
आमच्यासारख्याला म पोराठोरासला सुद्धा मिळून मिसळून घेणाऱ्याला, नवीन आता ह्या पिढीला बी म्हणजे समजून सांगणारा, वयस्कर हे करून घेणारा चांगला माणूस.
आता त्यांनी नगरसेवकासाठी उभारणार आहेत, ह्याबद्दल काय तुमचं थोडंसं मत?
ह्याबद्दल त्यांना आमच्या समध्याच जवानाकुंड का नाही पाठिंबा राहील आणि कोळी समाजातर्फे आम्ही त्यांच्यासाठी रातून द्या झटायला बी तयार आहे.
हं. हं. त्यांना कुठून उमेदवारी मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
त्यांना आता आमच्या हिशोबानं परिचारक गटातून मिळावी हीच आमची दाट शक्यता आहे आणि आम्हाला ती मिळणार ही गॅरंटी बी आहे.
हं. आणि त्यांनी निवडून आल्यानंतर काय कामं करतील?
निवडून आल्यावर ह्या वार्डातलं मूळच असतानाच ती माणूस प्रत्येकाच्या घरात चहाच्या निमित्तानं आजोबापासून त्यांच्या चालू आहे ते व्यवसाय.
हं.
वेळातच संपर्क दोन ते तीन वेळा प्रत्येक माणसासंग हो होतोय. त्यामुळं दहा वेळा त्या घराकडे जायचे आम्हाला त्या भावाला वेळ येणार नाही असं आम्हाला एक ठामपणे खात्री आहे.
हं. नाही, त्यांनी निवडून आल्यानंतर कामं करतील.
कामं शंभर टक्के होणार आणि मुळं त्या पदावर नसतानाही भाव त्यांची कामं मग पोलीस स्टेशनचं असू द्या, मालकाकडे जाऊन खालनं भांडून करायचं असू द्या, ते कामं चालूच आहेत त्यांची.
मग तळागाळातला कार्यकर्ता आहे म्हणायचं.
तळागाळातला कार्यकर्ता पहिल्यापासूनच आहे ते.
मग एक एकनिष्ठतेसाठी फळ मिळणार का?
मिळणार मिळणार मालकापाशी गेल्यावर ही फळं आम्हाला मिळणारच आहे तिथं.
हं? हं. मग एवढ्या दिवसाची जी अ, मोठ्या मालकापासून ते बा- आता प्रसाद मालकापर्यंत त्यांनी एकनिष्ठता ठेवलेली आहे.
हां, त्याचं फळ आता मिळणार.
हं?
भावाचं ही उमेदवारी नाकारणार नाही, आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे.
ओके.